मी दोन मिनिटं बोलू का? आता ही संयुक्त मोजणी उपविभाग अधीक्षक कडून तुमच्याकडे आलेली आहे. आता या संयुक्त मोजणीसाठी ज्या गावामध्ये तुम्ही मोजणी करणार तर त्या गावातील ग्रामस्थ, ग्रामपंचायत, तलाठी ऑफिस किंवा भूसंपादन करणाऱ्या मालकांना त्याचे नोटीस इश्यू झालेत का? तुम्ही मोजणी करायला आलात तर त्यांना कल्पना याची आहे का?
हा, दिलेत ना पुणे आपल्या कार्यालय तलाठी भाऊसाहेबांच्या मार्फत
भाऊसाहेब आहेत कोण इथे? अच्छा, त्याचा रेशो तुमच्याकडे आहे. अच्छा,
नाही नाही, आता हे सात आठ जणांनाच
मागच्या वेळेला
म्हणजे काढलेले नोटीस आणि पोचलेल्या भूसंपादक मालकांना किती त्याचा रेशो किती आहे?
आपण आता ही मोजणी करतोय, भूसंपादन झालेल्यांचीच आहे ना?
बारा
नाही नाही, भूसंपादन करायचं आहे असं
करायचंय नव्याने भूसंपदा करण्यासाठी.
त्यांनी परवानगी दिलेली आहे आपल्याला?
नाही नाही, परवानगी नाही.
नाही.
साहेब, मागच्या वेळेला नोटीसही आली होती सगळ्यांना, म्हणजे बरीचशी नोटीस होती त्यावेळेला, म्हणजे साधारणतः मला वाटतं सप्टेंबर किंवा ऑक्टोबरच्या दरम्यान असेल. त्यावेळेला आम्ही चार साहेबांना एक
प्रस्तावित आहे, म्हणजे हे इथे जागा मिळू शकते वगैरे असा अंदाज करण्यासाठी.
हा, नंतर ती या पहिल्यांदा कसं असतं यामध्ये आपलं की या जागा पाहणी केली जाते, त्यानंतर ती जागा जर योग्य वाटत असेल मग तिथं एम I D स्थापन करण्याचा प्रस्तावित केलं जातं.
हा हा हा
प्रस्तावित केल्यानंतर त्या क्षेत्राचं गॅजेट निघतं, म्हणजे ती जागा नोटिफाय केली जाते की बाबा ही एवढी एवढी जागा एम I D C साठी उपयुक्त आहे असं वाटते, असं वाटते असं ते हे केलं जातं.
हम्म. हा हा हा
त्याच्यानंतर त्या जागेमध्ये काय काय आहे बाबा, बांधकामं, झाडं, फळझाडं, विहिरी या बाबतीतली पाहणी करण्यासाठी संयुक्त मोजणी केली जाते, जे भूमी अभिलेख कार्यालयामार्फत केली जाते.
हा बरोबर.
मग त्याच्यानंतर त्यांचा अहवाल येतो की बाबा ह्या जागेमध्ये एवढं एवढं आता असं जागा, फळबाग आहेत, बांधकाम आहे, झाडं आहेत, हे ते. मग याचा अहवाल शासनात सादर होतो.
हम्म.
आणि त्यानंतर शासन निर्णय घेतो की ही जागा संपादन करायची का नाही.
उपयुक्त आहे किंवा नाही.
पण ही संयुक्त मोजणी वाटद औद्योगिक क्षेत्र कलजुंडी, मिरवणे, गणनर, कोळीसरे याची संयुक्त मोजणी दोनशे नऊशे सतरा हेक्टरची झालेली आहे आणि त्याचा अहवाल आहे.
हम्म. हम्म.
आणि एम I D सीने झालेली संयुक्त मोजणी झालेली आहे.
झालेली नाही, नाही साहेब, बर,
समितीचा अहवाल आहे बघा. उपरोक्त प्रस्तावावर समितीवर चर्चा करण्यात आली.
काय लिहिलं
त्या भू समितीच्या अहवालानुसार वाटद औद्योगिक क्षेत्र उंच जमीन उंच व सखोल स्वरूपाची असून सदर जमीन संपादन केल्यास
हा स्थळ पाणी अहवाल आहे साहेब, जागेची स्थळ पाणी ते
मग ती स्थळपाणी जेव्हा स्थानिक शेतकऱ्यांना तीव्र विरोध असल्याचे सदर अधिसूचनेत संपूर्ण क्षेत्र विना अधिसूचित झाल्यास नियोजनात कोणताही बाधा निर्माण होत नसल्याचे एम I D C म्हणते की हे क्षेत्र योग्यतेचं नाही आहे. मग हे बलजबरी कशासाठी? आणि का तुम्ही नोटीस कोणत्या तारखेला इश्यू केली?
आहे ना, तारीख आहे ना त्याच्यावर, बावीस बघा ना त्याच्यावर आहे ना, प्रत्येकाची तारखा आहे.
कोणती तारीख आहे? बारा तारखेला बारा तारखेला तुमच्या विभागाकडून विभागाकडून इथे आली स्थानिकांना.
आणि मिळाली कधी ती बघा.
स्थानिकांना पोहोचली केव्हा?
परवाच्या दिवशी.
काल. आणि आज तुम्ही हजर झालात. मधी मुदत द्या ना आणि सर्वांना पोहोचू दे ना, त्या नोटीस इश्यू पोहोचू देत.
हम्म.
आता आम्ही तात्काळ तुम्ही ही एम ही तुमची मोजणी थांबवावी म्हणून आम्ही ग्रामस्थांच्या वतीने, एक समितीच्या वतीने, शेतकरी वाटद एमआयडीसी शेतकरी समितीच्या वतीने तुम्हाला निवेदन देतो.
हा बरोबर.
तुम्ही त्याच्यावर वाचा आणि त्याच्यावर तुम्ही तुमचा निर्णय, अभिप्राय आम्हाला द्या लेखीमध्ये.
ते ऑफिसला दिलं चाललं, असं काही हरकत नाही.
नाही, तुमच्याकडे समोर देतो ना, तुम्ही आज प्रमुख म्हणून आलात ना मोजणीसाठी, तुमच्याकडे आम्ही देतो.
हम्म.
ते वाचा आणि त्याच्या पुढे तुम्ही काय डिसिजन घ्यायचं तो ठरवा.
हम्म.
जरा एक फोटो काढूया सर्वांनी, तुम्ही उभे राहा, पत्रकारांना आम्हाला द्यायचं होईल.
या ना. हो हो, द्या.
ठीक आहे, सही करून देतो आधी. ते फोटो घ्या. या सर्व ग्रामस्थ इकडे या, यांच्या इकडे या, इकडे या. महाराष्ट्र शासन उप अधीक्षक भूमी अभिलेख Ratnagiri.
ते.
या, तुमचं नाव कसं? उमेश राहते. ते वाचा. आम्ही ग्रामस्थ सही.